नमस्कार मित्रांनो, वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये आता निवडणूक प्रचाराने वेग घेतलाय. सभा, आरोप प्रत्यारोप, पदयात्रा, घोषणा या सगळ्या गोष्टी आता मतदारसंघांमध्ये जोमाने चालू झालेल्या आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला अशाच एका स्पेशल मतदारसंघाबद्दल बोलायचं आहे ज्याचा गेली दहा वर्ष प्रतिनिधित्व केलेलं आहे हरिभाऊ बागडे यांनी. भाजपचा गड म्हणून हा फुलंब्री मतदारसंघ ओळखला जातो आणि आता या भाजपच्या गडामध्ये कुठेतरी महाविकास आघाडी सुरुंग लावणार अशी शक्यता निर्माण झाली आहे. नेमकं काय घडतंय फुलंब्रीच्या मतदारसंघात जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, गेली दहा वर्ष भाजपकडून हरिभाऊ बागडे नाना यांनी या फुलंब्री मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं, नंतर ते राज्यपाल म्हणून तिकडे गेले. आता फुलंब्री मतदारसंघ जेव्हा रिकामा झाला तेव्हा भाजपच्या कित्येक लोकांना गुदगुल्या झाला, कारण हा एक सेफ गड मानला जात होता भाजपचा. परंतु यावेळी मात्र महाविकास आघाडीचे उमेदवार विलास औताडे या गडाला सुरुंग लावणार की काय अशी शक्यता आता निर्माण झाली आहे. फुलंब्रीच्या गावागावात, वाड्या वस्त्यांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी चर्चेमध्ये सध्या विलास औताडेंचं नाव चांगलंच चर्चेत आलेलं आहे. एकूणच या निवडणुकीमध्ये विलास औताडे पाटील बाजी मारतात का अशी शक्यताही निर्माण झाली. नेमकं काय घडतंय या मतदारसंघामध्ये सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. फुलंब्री मतदारसंघ हा तसा चर्चेतला, हरिभाऊ बागडे नाना यांच्यामुळे हा मतदारसंघ जरा स्पेशलच बनला. त्यानंतर गेली दहा वर्ष या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व त्यांनी केल्यामुळे भाजपचा हा गड बनला आणि आता हा गड दिला गेलेला आहे अनुराधा चव्हाण यांच्या ताब्यामध्ये. एकूणच भाजपकडून म्हणजेच महायुतीचे अधिकृत उमेदवार आहे अनुराधाताई चव्हाण. या आधी जिल्हा परिषद सदस्य होत्या आणि कित्येक दिवसांपासून आमदारकीची त्यांची महत्वाकांक्षाही काही लपून राहिलेली नाही. आता त्यांच्या विरुद्ध महाविकास आघाडीने तिकीट दिलेलं आहे विलास औताडे पाटील यांना. खरं तर औताडे पाटील हे नाव फुलंब्रीसाठी अत्यंत जवळचं, कारण याच्या आधीही औताडे पाटलांच्या कुटुंबियांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आणि या मतदारसंघामध्ये लोकसेवेचं काम केलं. एकूणच काय या दोन जणांमध्ये लढत होईल अशी शक्यता असताना इथे तिसरा भिडू आलेला आहे, ते म्हणजे शिंदे सेनेचे बंडखोर रमेश पवार. रमेश पवार हे बंजारा समाजातून येतात, त्यामुळे ओबीसी समाजामध्ये त्यांचा एक चांगलाच ठसा आहे. एकूणच जिल्हा परिषदेवरती केलेलं काम असेल, लोकांमध्ये असलेला दांडगा संपर्क असेल आणि ओबीसी मतदारांमध्ये असलेली एक चांगली इमेज असेल, या जोरावरती रमेश पवार यांनी खुद्द मुख्यमंत्र्यांचा फोन येऊनही या मतदारसंघातून माघार घेतली नाही आणि म्हणूनच या मतदारसंघामध्ये तिहेरी लढत होईल. खरं तर यामध्ये चौथं नाव मंगेश साबळेंचं होतं, परंतु त्यांनी या मतदारसंघातून माघार घेतली आणि या तिघांमध्ये लढत होईल अशी शक्यता निर्माण झाली.
परंतु सध्या तरी अनुराधा चव्हाण यांचा प्रचार कुठेतरी थंडावलेला दिसत आहे. एकूणच भाजपचा मराठा मतदान विरोधात गेल्यामुळे भाजपचा कॉन्फिडन्स कुठेतरी लो झालेला आहे. त्यातच रावसाहेब दानवे ज्यांना स्वतःची लोकसभा वाचवता आली नाही ते या प्रचार यंत्रणेमध्ये मुख्य स्थानी दिसत आहे. त्यामुळे कुठेतरी अनुराधा चव्हाण यांचा प्रचार मागे पडताना तर लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसची आकडेवारी बघून मनातल्या मनात फुगलेल्या महाविकास आघाडीच्या विलास औताडे पाटलांच्या प्रचाराने चांगलाच वेग घेतलाय. खरं तर लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये फुलंब्री मतदारसंघातून काँग्रेसला मोठी लीड मिळाली आणि ही लीड जरी विलास औताडे पाटलांनी टिकवली तरी सुद्धा या निवडणुकीच्या विजयाचं गणित हे अगदी सरळ साधं त्यांच्या बाजूनी झुकणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये विलास औताडे पाटील फुलंब्रीच्या या गडाला सुरुंग लावणार का असा प्रश्न आता निर्माण झालेला असताना फुलंब्रीच्या गावागावात वाड्या वस्त्यामध्ये औताडे पाटलांची चर्चा आता जोरदार रंगू लागलेली आहे. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.